खारी शंकरपाळी रेसिपी. तर इन्ग्रेडियंट्स आहेत अर्धा किलो मैदा, या चमच्याच्या मापाने 2 चमचे तीळ, 2 चमचे मीठ, 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरा, 2 चमचे कस्तुरी मेथी आणि 70 ते 80 ग्राम तूप. मोहन बनवण्यासाठी आपण तूप गरम करून घेणे आणि मग सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र करून पीठ मळून घेणे. तुम्ही बघू शकता, कस्तुरी मेथी थोडी हाताने कट करून मोहन ॲड करून थोडंसं गरम पाणी पण तुम्ही ॲड करू शकता आणि 15 मिनिट बाजूला ठेवणे. त्यानंतर या वेळने तुम्ही कापण्या जसे आपण बनवतो तसं बनवा आणि त्यानंतर हे फ्राय होऊ द्या गोल्डन होईपर्यंत आणि ते तुम्ही सॉससोबत पेअरअप करू शकता किंवा चाट मसालासोबतही तुम्ही.